हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवली आहे Pavbhaji. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी तव्यावरची Pavbhaji मी आज बनवली आहे. तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत Share करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. तर सर्वप्रथम मी इथे एक कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये ज्या पावभाजीला आपल्याला भाज्या लागणार आहेत मी त्यामध्ये घालून घेते. म्हणजे सर्वप्रथम मी इथं तीन चार बटाटे चिलून आणि त्याचे बारीक दोन ते तीन असे तुकडे करून त्यामध्ये घातलेले. त्यानंतर मी यामध्ये फ्लावरची भाजी घातलेली, म्हणजे फुलकोबीची भाजी, आणि हे हे पण मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी या भाज्यांमध्ये घालते आहे काही गाजरांचे काप, म्हणजे अंदाजे दोन गाजराचे काप मी यामध्ये घातलेले आहेत. आणि त्यानंतर दोन मूठ होतील एवढे हिरवे वाटाणे मी यामध्ये घातलेले आहेत. आणि त्यानंतर मी यामध्ये एक तांब्याभर होईल एवढं पाणी घातलं आहे आणि झाकण लावून हे कुकरचे मी तीन ते चार शिट्ट्या काढून घेते आहे. भाज्यांच्या शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि भाज्यांचं कुकर थंड होतं आहे तोपर्यंत मी जे पावभाजीला आपल्याला आलं आलं लसूणची पेस्ट लागणार आहे ती पेस्ट करून घेते. म्हणजे मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मूठभर असा लसूण टाकला आहे आणि एक दीड इंच आलं आल्याचे तुकडे करून घातलेले आहेत. आणि त्यानंतर मी यामध्ये हे कोथिंबिरीचे देठ घातलेले आहेत. हे देठांमध्ये कोथिंबिरीचा भरपूर असा वास असतो आणि टेस्ट पण छान लागते. आणि त्यानंतर मी यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या आपल्याकडे असतात आणि त्या रे लाल व्हायला लागतात त्या लाल मिरच्या मी यामध्ये घातल्यात. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की याची पेस्ट आता मी करून घेतली. आणि आता मी कुकर उघडून बघते आपल्या भाज्या कितपत शिजल्या आहेत आणि कितपत नाही. तर कुकर उघडून पाहिल्यानंतर पाहिलं की आपल्या भाज्या छान शिजल्या आहेत आणि मस्त कमी प्रेशरने लवकर अशा मॅश होत आहेत. तर मग मी एक मॅशरच्या साहाय्याने या सगळ्या भाज्या छान अशा मॅश करून घेते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्या भाज्या छान अशा मॅश झालेल्या आहेत. तर त्यानंतर मी ठेवलेल्या गॅसवरती तवा आपली भाजी बनवायला. जशी आपल्याला मार्केटमध्ये भाजी मिळते त्या पद्धतीने आज आपण भाजी मिळ बनवणार आहेत. तर मी सर्वप्रथम तव्यामध्ये एक मोठा चमचाभर होईल एवढं तूप घाल घातलेलं आहे, गावरान तूप घातलेलं आहे. आणि त्यानंतर एक स्लाईस असा बटरचा घातलेला आहे. बटरमुळे पावभाजीला खूप छान टेस्ट येते आणि त्याचे जे सगळे मसाल्यांची टेस्ट असते ती या बटरमुळे खूप जास्त एनहान्स होते आणि मस्त लागते बटरमुळे पाय Pavbhaji. त्यानंतर मी या बटर आणि तुपामध्ये एक दोन मूठ होईल असा बारीक चॉपरच्या साह्याने चिरलेला कांदा घातला आहे. ह्या पावभाजीमध्ये आपल्याला खूप जास्त बारीक चिरलेला कांदा हवा आहे, पेस्टही नको किंवा जास्त मोठाही नको, तर मीडियम म्हणजे बारीक चिरलेला असा कांदा घातला आहे. आणि हा कांदा छान मी आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. कांदा परतवत असतानाच मी त्यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे कांदा परतण्यास खूप मदत होते आणि तो लवकर गोल्डन ब्राऊन होतो, कारण मिठामुळे पाणी सुटतं आणि पाण्या त्या मिठाच्या पाण्यामुळे कांदा लवकर परतला जातो. आणि या ठिकाणी पाहू शकता की आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे. आणि त्यानंतर मी या कांद्यामध्ये अशी गोल जागा करते आणि या जागेमध्ये आता मी घालते चॉपरच्या साह्याने बारीक चिरलेली टोमॅटो. तर एक दोन चमचे होईल एवढा टोमॅटोची पेस्ट म्हणा किंवा बारीक चिरलेला टोमॅटो म्हणा, त्यामध्ये मी घालून घेतला आहे. आणि या टोमॅटोचं पाणी जिरेपर्यंत, पाणी आटेपर्यंत आता मी या याला परतवून घेणार आहे आणि कांद्यासोबत एक जीव करून घेणार आहे. आणि या ठिकाणी आपलं टोमॅटो देखील छान परतलं गेलं आहे. आणि त्यानंतर मी सेम टोमॅटोसारखंच याला पण एक गोल असं तयार करून घेणार आहे. आणि त्या गोलमध्ये आता मी घालते जी आपण आलं लसूण कोथिंबीरच्या काड्या आणि हिरव्या मिरची, हिरव्या म्हणजे लाल मिरचीची जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट मी दीड दोन चमचा यामध्ये घातली आहे. आणि आता ती पेस्ट देखील यामध्ये छान परतवून घेणार आहे. त्यातला आलं लसणाचा कच्चापणा जाईल इतप इतपत आपण ही पेस्ट परतवून घेणार आहोत. आणि हे एकत्र करून कांदा, टोमॅटो, आलं लसूण, हिरवी मिरची ते कोथिंबिरीच्या काड्या यांची सगळी पेस्ट ती सगळं एकत्र करून तव्यामध्ये छान परतवून घेते आहे. आणि त्या त्याचे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे सगळं मिश्रण परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी मॅशरच्या साहाय्याने हे मिश्रण देखील छान मॅश करून घेते. तव्यावरती गॅसची फ्लेम चालूच आहे. चालू फ्लेममध्येच मी हे मिश्रण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेते, जेणेकरून त्यात जर काही जास्त जाडसर काही असेल तर ते मॅश हो केलं जाईल आणि ते मऊ होण्यास मदत होईल. आणि या ठिकाणी मी हे मिश्रण मॅश करून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी आता यामध्ये घालते आहे हिरवी शिमला मिरची आणि ही शिमला मिरची देखील आता मी या मिश्रणामध्ये छान परतवून घेते. शिमला मिरची या भाज्यांमध्ये छान परतत आहे. त्या दरम्यानच मी यामध्ये थोडे वाटाणेसुद्धा, हिरवे वाटाणेसुद्धा घालून घेते. तसे तर हे लवकर परतल्या जातात कारण नाजूक असतात, पण त्यानंतर तरीही मी त्याला छान परतवून घेते. शिमला मिरची आणि वाटाणे छान परतत आहेत तोपर्यंत मी यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. म्हणजे ह्या तेलामुळे या भाज्या शिजण्यास लवकर शिजण्यास मदत होईल आणि त्याला टेस्ट पण छान येते. आणि यामध्ये तेल असल्यामुळे या भाज्या तव्याला चिकटण्याची पण शक्यता कमी होते.
आणि तेल घातल्यानंतरसुद्धा हे छान मी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट या भाज्या छान परतवून घेणार आहे. म्हणजे त्या तेलामध्ये त्या छान हे होतील, शिजल्या जातील. आणि मग त्यानंतर मी मॅशरच्या साहाय्याने या भाज्यांना देखील आता मॅश करून घेते आहे. भाज्या छान मॅश झाल्यात. त्यानंतर मी यामध्ये आता मसाले टाकून घेणार आहे. त्यामध्ये मी सर्वप्रथम इथं अर्धा छोटा चमचा हळदीची पावडर टाकली. त्यानंतर अर्धा ला थोडावरती लाल मिरची पावडर टाकली आणि त्यानंतर मी एक छोटं झाकण भरून, म्हणजे माझ्या मसाल्याच्या डब्याचं झाकण होतं त्या झाकणातच मी Pavbhaji मसाला काढलेला आहे. आणि Pavbhaji मसाला टाकल्यानंतर मी हे सगळं मिश्रण म्हणजे हा सगळा मसाला जो आहे तो सगळा छान एकजीव होईपर्यंत परतवून घेते आहे आणि त्याला छान मॅश करत करत मी हा मसाला आता परतवणार आहे. त्यानंतर त्यामध्ये मी आपल्या चवीनुसार थोडं मीठ घालणार आहे, कारण आपण कांद्यामध्ये पण स्टार्टिंगला मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने आता मी यामध्ये मीठ घालून घेणार आहे. आणि हा मसाला छान चमच्याच्या साहाय्याने मॅश करत करत परतवून घेते आहे. मसाला छान परततोय त्या दरम्यान मी यामध्ये थोडीशी कसुरी मेथी हातावरती घेऊन ती चोळून या मसाल्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि आता ही कसुरी मेथी देखील आता मी या मसाल्यामध्ये छान एकजीव करून अशी एक संध होईपर्यंत परतवून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की माझं चमच्याने मॅश करणं चालूच आहे, म्हणजे पूर्ण भाजी होईपर्यंत आपण याला मॅश करत राहायचं आहे, कारण जेवढी होता होईल तेवढी स्मूथ आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आणि त्यानंतर मी आता यामध्ये जे आपण भाज्यांचं मिश्रण मॅश करून ठेवलं होतं, म्हणजे बटाटा, फ्लावर, गाजर आणि वाटाण्याचं जे मिश्रण आपण मॅश करून ठेवलं होतं कुकरमध्ये, ते मिश्रण मी आता यामध्ये मला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची तेवढ्या प्रमाणात घालून घेतले. म्हणजे हॉटेलमध्ये कसं एक दोन प्लेटच बनवतात, त्याप्रमाणे मी एक प्लेटभर भाजी म्हणजे एक प्लेट भाजी बनवली आहे. त्यानंतर मी त्या भाज्यांमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत जाते आपली कन्सिस्टन्सी मॅच करण्यासाठी. आपल्याला जसं ज्या कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सीमध्ये ह्या भाजी बनवायची आहे त्या कन्सिस्टन्सीप्रमाणे आपण त्यामध्ये पाणी ॲड करत जाणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आता आपलं छान मी ही भाजी परतवून घेते आहे आणि तसंच आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि परत मी परत एकदा मी हे सगळं मिश्रण आणि त्या भाज्या एकत्र होण्यासाठी मी मॅशरचा वापर करते. परत तव्यावरती फ्लेम चालू असताना ह्या भाज्या छान मॅश करून घेते आहे.
त्याचबरोबर आपली भाजी पण या ठिकाणी रेडी झालेली आहे. Hotel style तव्यावरची Pavbhaji आपली रेडी झाली आहे. आणि मी आता एक पावभाजीची डिश घेतली आणि त्यामध्ये ही भाजी छान सर्व करून घेते आहे. आणि मी तव्यावरची पूर्ण भाजी या प्लेटमध्ये काढणार नाही आहे, कारण मी याच भाजीमध्ये आपले Pav भाजून घेणार आहे नंतर, त्यामुळे मी थोडी भाजी तव्यावरती तशीच ठेवली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की गॅस खालून चालू आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये थोडंसं बटर नाईफने बटर घातलेलं आहे आणि हे बटर छान वितळतं आहे, तोवरच आपण त्यावरती Pav घालून घेणार आहोत आणि आपले पा मसाला Pav पण ह्या भाजीमध्ये आपण रेडी करून घेणार आहोत. Pav भाजतानाच मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून हे Pav छान भाजून घेतलेले आहेत. आणि आता मी हे पावसुद्धा सर्व करून घेते आपल्या पावभाजीच्या डि डिशमध्ये. आणि आता मी मस्त या डिशमध्ये बारीक चिरलेला कांदा ठेवला आहे आणि काही कांदा छान ह्या पावभाजीच्या भाजीवरती सुद्धा गार्निश करून घेतलेला आहे, म्हणजे दिसायला ही Pavbhaji खूप छान दिसते. आणि कांद्याशेजारीच बारीक चिरलेली कोथिंबीर ठेवली आहे, त्यातलीच काही कोथिंबीर मी भा भाजीवरती सुद्धा घालून घेतलेली. आणि त्यानंतर मी आपल्या ह्या गरम गरम भाजीवरती मस्त बट बटरचा एक तुकडा घातलेला आहे आणि त्यानंतर लिंबूचा एक छोटा तुकडा ठेवलेला आहे आणि खूप सुंदर दिसतीये भाजी, तसेच चवीला पण खूप छान झाली होती. आणि कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? आवडली असल्यास नक्कीच तुम्ही पण बनवून खा आणि मला काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.